गेल्या अनेक वर्षांपासून वसंत विहार, अरविंद धाम ते जुना पुणा नाका या ठिकाणी अनेक भाजीपाला विक्रेते भाजीपाला विकण्याचा व्यवसाय करतायत. परंतु महानगरपालिका अतिक्रमण विभागाकडून भाजीपाला विकणाऱ्या विक्रेत्यांना बसू देत नाहीत. ते वारंवार येऊन भाजीपाला विक्रेत्यांना व्यवसाय करू देत नाहीत. भाजीपाला विक्रीसाठी मनपाच्या आरक्षित जागेवर कायमस्वरूपी भाजी विक्रीसाठी जागा मिळण्यासाठी भाजी विक्रेत्यांनी मागणी केली आहे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी या भाजी विक्रेत्या महिलांना बरोबर घेत पालिका आयुक्तांचं कार्यालय गाठलं. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी या भाजी विक्रेत्या महिलांच्या समस्या मांडल्या. भाजी विक्रेत्या महिलांना मंडईच्या आरक्षित जागेत जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करत आयुक्तांना निवेदन दिलंय.
सन्माननीय आयुक्त यांना अवंती नगरी आणि वसंत विहार या परिसरामध्ये जी भाजी विक्रेते आहेत, या भाजी विक्रेत्यांची जी मागणी होती, त्या भागामध्ये जी भाजी विक्रेत्यासाठी जी अधिकृत असणारी जी जागा असेल त्या जागेवर आमची भाजी मंडई त्या ठिकाणी पुनर्वासित करा या प्रमुख एक मागणीसाठी सर्व त्या भागातले भाजी विक्रेते आज सन्माननीय आयुक्त साहेबांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. त्या भेटीमध्ये आम्ही जवळजवळ त्या भागातले शंभर सव्वाशे भाजी विक्रेते त्यांना घेऊन त्या भागामधून जे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीला आणि याला अडथळा न होता आणि त्या त्या भाग बी स्वच्छ राहील या हिशोबानं आज आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त श्री रवी पवार यांच्यासोबत चर्चा झाली. मॅडमनी या ठिकाणी त्या भागामध्ये कोणत्या कोणत्या पद्धतीच्या आरक्षित जागा आहेत त्या जागा बघून त्या ठिकाणी ही भाजी मंडई त्या ठिकाणी पुनर् म्हणजे पुनर्स्थापित करू अशा पद्धतीचं या ठिकाणी मॅडमने सांगितलं. त्याचबरोबर solapur महानगरपालिकेचे जे दोनशे एकोणपन्नास जे कर्मचारी आहेत त्यांचा सुद्धा कायम कायमचा विषय, त्याचबरोबर सम्राट चौकातला रस्ता असे विविध विषय त्या ठिकाणी सन्माननीय आयुक्त मॅडमला या ठिकाणी आम्ही सांगून मॅडमनी लवकरात लवकर हे काम मार्गी लावतो म्हणून असं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तरी solapur शहरामधल्या जी बी काय अडचणीच्या माध्यमातून आम्ही आता मॅडमला या ठिकाणी भेटलो ते सकारात्मक या ठिकाणी मॅडमने आम्हाला सांगितल्यामुळं मॅडमचा सुद्धा जी solapur शहर स्वच्छता करण्यासाठी जी गेल्या बारा दिवसापासून शहर स्वच्छता करणारे ज्यांच्या नेतृत्वाखाली एक टीम तयार केली होती, solapur महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री रवी पवार साहेब यांचा सुद्धा सत्कार या भाजी विक्रेते महिलांच्या हस्ते या ठिकाणी केलेला आहे. तरी एवढाच आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की लवकरात लवकर ही प्रश्न मिटून ते भाजी विक्रेत्यांचा कायमस्वरूपी प्रश्न मिटला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आम्ही आयुक्तांना भेटलो.